Welcome back to my channel. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुम्हा सर्वांना पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं सकाळी आज लवकर देवपूजा वगैरे आवरून घेतली. सकाळची माझी सगळी कामं झाली होती. म्हटलं चला आता फळं फुलं आणि देवासाठी जे पूजेला आपल्याला लागणार आहेत त्या फळांच्या फांद्या वगैरे सगळं घेऊन यायचं, म्हणून मग मी आता आवरून निघाले होते टप घेऊन. आणि वातावरण पण आज सकाळी जरा छानच होतं बरं का. आले इकडं, म्हटलं सगळ्यात अगोदर आता चिक्कू काढून घेऊया म्हटलं. अजून चिक्कू सगळे लहानच होते, पण ठीक आहे, देवाला पूजेपुरतं तरी म्हटलं एका दुसरा सापडेल म्हणून आले होते. पण तसंच झालं, मोठा चिक्कू एक मला बरोबर सापडला, मग म्हटलं ते घेऊया. आणि मग त्याच्यानंतर सीताफळाच्या वगैरे म्हटलं सगळ्या फांद्या एक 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 करून काढून घेऊया. तर हे बघा इथं चिक्कू घेतला आणि सीताफळ शोधत आले होते, पण सीताफळाचा सीझन संपला ना आता, त्याच्यामुळे सीताफळ काय नव्हते. पण हनुमान फळ एक सापडलं, तर म्हटलं चला पूजेसाठी तेवढं तरी एक तरी सापडलं, मग तेवढंच घेतलं आणि मग परत निघाले. म्हटलं आता आंब्याची फांदी वगैरे घेऊ. आणि मग बाकी काय आता डाळिंब आणि पेरू राहिला होता, तर ते घ्यायलाचा म्हटलं आता इकडून असंच जाऊया पाठीमागून. आज काय 8 वाजता सकाळी नव्हते पूजेला, मग त्यांची जरा लुडबुड असते ना मध्येच.
गोळा करायचा. डाळिंबाचं एक नाम
पण खरं सांगू का तुम्हाला, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची ना माझ्या एक आठवण येईल बरं का अशा. त्या म्हणजे ज्यावेळेस मी माहेरी होते ना, असं आम्ही लहान लहान असताना वगैरे नाही का, आपल्या शेजारी वगैरे किंवा चुलत चुलती वगैरे असं नाही का, मग एक दोघी तिघी जण आमचं असं असायचे चुलत चुलते की त्यांना वाचता यायचं नाही, तर मग त्यांचं ना गुरुवारचं पुस्तक आम्हाला वाचायला बोलवायचं दर गुरुवारी. मग ते पुस्तक वाचण्यापेक्षा ते आपल्याला गुरुवारची पूजा मांडायचे आणि त्याच्यासाठी त्यांना सगळ्या आपल्या पालवी म्हणजे नाही का फळांच्या फांद्या वगैरे त्यांना गोळा करून नेऊन द्यायचे आहेत ना, मग त्याच्यासाठी पूर्ण वाडीवर फिरून यायचं सगळीकडे, ह्याच्या घरी हे फळाचं झाड असायचं, त्याच्या घरी ते असायचं आणि सगळं असं एक एक करून गोळा करायचं ना, तर तो आनंद काही वेगळाच असायचा आणि मला ते खूप आवडायचं. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा मग इथं पण तसंच आहे, अगदी सगळ्या एक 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 करून सगळ्या फांद्या आपण गोळा करून आणायच्या आणि मग पूजेची तयारी करायची, हो की नाही.
तर आता जस्ट आठवलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. तर बघा आता इथं सगळे मी आणलेले आहेत फांद्या वगैरे काढून. म्हटलं काय थोडीफार फुलं वगैरे निघतील तर ते सुद्धा काढून घेऊन जाऊया म्हटलं. आणि घरामध्ये जर आपला उपवास असेल किंवा एखादा सण असेल तर त्या दिवशी उत्साह आपला काही वेगळाच असतो, की नाही. म्हणजे आता मी दुपारी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, तर मला बऱ्याच त्यांची कमेंट आली की ताई आज काय आहे, खूप छान साडी दिसते, छान साडी छान नेसली. नॉर्मली आपले ज्यावेळेस उपवास वगैरे असतात रोजपेक्षा काहीतरी तो स्पेशल दिवस असतो आणि मग आपण असं छान तयार झालो किंवा एखाद्या दिवशी चेंज म्हणून थोडीशी वेगळी साडी घातली तर आणखीनच आपल्याला जास्त उत्साह येतो, म्हणजे पूजा करायची असो किंवा सणवाराचा असो. असंच माझं पण काहीसं असंच झालं होतं. म्हटलं चला आज गुरुवार आहे आणि नवीन सुरुवात असते ना आपल्या नव्या प्रारंभाची नवी सुरुवात असते, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज गुरुवार आहे पहिला म्हणून मग नवीन साडी वगैरे घालू, म्हणजे त्यातल्या त्यात ठीक ठीक अशी. तर चला मग फुलं वगैरे सगळे आता इथं माझी काढून झालेले आहेत. कधी नव्हे त्यात आमच्या चाफ्याला सुद्धा फुलं लागलेत, पण चाफ्याच्या झाडावरनं जरा थोडं तसला तांबुरा का काहीतरी म्हणतात त्याला, ते पडलं होतं, त्याच्यामुळे झाड पूर्ण तसलंच दिसतंय एकसारखं लाल लाल. तर चला आता घरात जाते तोपर्यंत सगळं मी गोळा करून साहित्य घेऊन आले. तोपर्यंत तिकडं आत्तीनी आता घर झाडून काढायला लागल्या होत्या, कारण मला म्हटलं तू पूजेची तयारी करून घे, माझं मी झाडू मारून घेते म्हणून. तर मग त्या तयारीला लागल्या होत्या इकडं, कारण पूजेला तर बराच वेळ लागणार होता ना. मग आता इथं मी काय केलं की सगळ्यात अगोदर ना जे देवाला आपल्याला पूजेसाठी लागणारे समय, देवाचा तांब्या वगैरे जे होते ना वस्तू, तर त्या सगळ्या अशा स्वच्छ एकदम म्हटलं पितांबरीनं घासून घेऊया. जरी अगोदर जरी आपण घासून पॅक करून ठेवलेलं असलं तर ते वातावरण असं असतं की ते परत हिरवे होऊन जातात ना, म्हणून नॉर्मली वापरल्यानंतर मी लिक्विडनं घासून पॅक करून ठेवते. आणि ज्यावेळेस परत आपल्याला पूजेसाठी पाहिजे असतं त्यावेळेस परत एकदम मी पितांबरीचा हात फिरवते. आणि इथं बघू शकते बघा देवाची सगळी भांडी अशी एकदम चमकायला लागलीत व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग पटकन म्हटलं आता अगोदर पोचा लावून घेऊया, कारण तसं तर मला कालच फरशी पुसून घ्यायची होती, पण काल मला टाईमच भेटला नाही. म्हटलं आता फरशी पुसल्याशिवाय तर देवाची पूजा कशी मांडायची, म्हणून मग म्हटलं अगोदर पुसून घ्यायची, म्हणून मग मी त्याच्या तयारीला लागले होते. आणि नॉर्मली बरं का आमच्या इकडं असं असतं की गुरुवारची पूजा ना संध्याकाळी मांडतात बरं का, म्हणजे माझ्या माहेरी असताना वगैरे. पण आता नॉर्मली मी काय करते की दिवसा मांडते, म्हणजे दिवसभर कसं घरात वातावरण प्रसन्न राहतं, फ्रेश वाटतं आपल्याला पण, आणि दिवसभर पूजा घरात राहते. मग मला पर्सनली असं वाटतं की लक्ष्मीचा वास राहतो दिवसभर आपल्या घरामध्ये, हो की नाही. तर इथं आता माझी सगळी तयारी झाली होती. तर बघा इथं पहिल्यांदा पाटाच्या खाली स्वस्तिक वगैरे काढून घेतलं, हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यानंतर मग पाट ठेवला. आणि आता म्हटलं पूजेची मांडणी करून घेऊया. मग आत्ती मला म्हणल्या की तुझी पूजेची मांडणी होते तोपर्यंत मी खिचडी बनवू का, मला विचारत होत्या. मी म्हटलं नको राहू द्या मी बनवते, पण म्हटलं असू द्या, तर ऑलरेडी उशीर होत आला होता सगळे एक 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 गोळा करून सगळी पूजा करेपर्यंत. तर म्हटल्या मी बनवून घेते म्हणून. मग त्यांच्या इकडे शेंगदाणे वगैरे भाजायची तयारी सुरू झाली होती आणि इकडं मग माझी पूजेची मांडणी तयार म्हणजे सुरू होती. तर इथं बघा आता माझी पूजा वगैरे मांडून झाली होती. थोडीशी आपली तेवढी छोटीशी रांगोळी काढली. नेहमीप्रमाणे प्रश्न पडतो की आज काय रांगोळी काढू म्हणून. मग इथं काढली मी रांगोळी आणि त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला मी पूजा वगैरे सगळं दाखवतेच आहे. पण इथं सगळ्यात अगोदर बघा आता आत्तीने खिचडी बनवलीच इथं, म्हणजे सुरू आहे त्यांची बनवायची अजून बरं का. <laughs> हां, काय झालं, कुठं टाकायचं आहे अजून?
टाकायचं अजून.
हां, तर इथं बघा आता माझी पूजा वगैरे सगळी करून झाली होती, वाचून वगैरे पण झालं होतं. पण म्हणलं आता 6 वाजता स्कूलनं आले की मग नंतर ते आल्यानंतर संध्याकाळी निवांत आरती करू म्हटलं सगळे सोबत असताना, म्हणून मग आरती काही केली नाही, फक्त ताट ओवाळून घेतलं. आणि इथं बघू शकताय बघा अशी छान मस्त अशी माझी पूजा झालेली. आणि पूजा मांडताना खरं असं होतं ना मला की किती आणि काय काय पूजेमध्ये मांडू आणि काय अशी वेगळी मांडू असं होतं, म्हणजे इतकं तल्लीन होऊन जातो ना त्या पूजेमध्ये की समजतच नाही. तर इथं पंचामृत वगैरे केलं होतं, मग ते सगळं देवाला नैवेद्य वगैरे सगळं दाखवला. पहिला आत्तींचे पण गुरुवार असायचे, पण आता आत्तीने जेव्हापासून बंद केलं तेव्हापासून मी करायला लागले. म्हणजे जवळजवळ ह्या 4-5 वर्षामध्ये मी करते मार्गशीर्षमधले गुरुवार, माझे आणि रोहिणीचे सुद्धा असतात आमच्या दोघींचे. आणि इकडं बघा मुलांचं काय चाललंय ते, इथं आता आरवचा अभ्यास सुरू आहे आणि इकडं आस्थाचं बघा काय चाललंय.
2 7 8, 2 9,
<laughs> 8 जा
2 2 8, 2 5 चालू आहे. ओके.
2 5 चालू आहे. दादानं आस्थासाठी टेबल लिहून दिलाय, आस्थाला आज टेबल शिकवलाय म्हणून, है ना?
2 2 1 2, 2 2 चा 4, 2 3 चा 6, 2 4 चा 8,
छान लिहिलाय ना दादानं? हां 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 हां
2 5 चा 10, 2 6 चा 12, 2 7 चा 14, 2 8 चा 16, 2 9 चा 80, 2 10 चा 20.
अरे वा. <laughs> हां, चला झाला तुझा अभ्यास, चला या या या.
तोडू नका. Thank you, welcome.
आणि इथं ना माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू होती, पण आरव असताचा हे सॉरी आस्थाचा खूपच कालवा येत होता म्हणून मी तिकडे गेले होते. तर तिथे टेबल म्हणायचे सुरू होते. इकडे तोपर्यंत आत्तींनी ना तांदळाची भाजी करायची होती म्हणून त्यांनी धुतली होती, पाणी राहू नये म्हणून ते पुसून काढत होत्या कपड्याने. आणि इथं बघा आता मी बटाट्याची भाजी बनवायला लागले होते.
काय बनवा लागलाय?
म्हटलं दुसरं काही असं नव्हतं वेगळं बनवावं असं म्हणून, पण विचार केला की म्हटलं जाऊ दे बटाट्याचीच पातळ रस्सा भाजी बनवूया. आणि तांदळाची सुकी भाजी होती, परत आपले जे घरचं चणे आहेत ना काळा हरभरा, तर त्याची पण सुकी भाजी होती बनवलेली. तर म्हणून म्हटलं चला आता सगळं उरकत आलं होतं. तर इथं बघा मस्त असं आपलं बटाट्याची भाजी आता शिजून तयार आहे इथं, आणि खरंच एकदम मस्त पण बनली होती. आणि इथं बघा तांदळाच्या भाजीला फोडणी वगैरे देऊन माझी झाली होती. तर म्हटलं पटकन आता भाकरी वगैरे करून घेऊया. आणि मग इथं झाला स्वयंपाक माझा, तोपर्यंत मामा जेवायला बसले होते. देवाच्या नैवेद्यासाठी जे काही पाहिजे होतं ते अगोदरच बाजूला काढून ठेवलं होतं. आणि मग इथं सगळ्यात लास्टला ना मी रव्याची खीर बनवली. आता रव्याच्या खीरीवरून लक्षात आलं की मला मागच्या वेळेस मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल्या, बऱ्याच ताईंनी मला याची रेसिपी मागितली होती, मग मी ह्याची रेसिपी शेअर केली, पण हा व्लॉग आपला मोठा होता त्याच्यामुळे उद्या वगैरे मी त्याची रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन.
तर आता इथं ना मग तोपर्यंत आत्तींची सकाळची तयारी सुरू आहे, बदाम वगैरे भिजत घालायची इकडं तिकडं. आणि आता आरती करून घेतो आम्ही.
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
आणि इथं मग आमची आरती वगैरे करून झाली, पण आता आमची आस्था झोपली होती, लवकरच झोपली ती आज. मग त्याच्यामुळे काय तर आम्ही तिघा चौघांनीच आरती करून घेतली. मग इथं लगेच आरवनी पण आजोबांना वगैरे आरती नेऊन दिली. तोपर्यंत मग इथं आहोंना भूक लागली होती, म्हणून पटकन म्हटलं जेवणाच्या तयारीला लागले मी. म्हटलं बाहेर सगळं साहित्य घेतलं अगोदर, इथं आत्तींना वगैरे प्रसाद दिला, पाया पडून घेतलं सगळ्यांच्या. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं देवाचं जे आपण ताट केलं होतं तर त्याआधी देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मला एक दोघींची कमेंट आली होती की ताई खाली बसून नये, आपण आसनावरती बसावं. पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मी खाली पिवळ्या कलरचं मॅट घेतलं होतं, पण असं झालं की माझी साडी मॅट सगळं सारखंच झालं, त्याच्यामुळे ते तुम्हाला प्रॉपरली जास्त दिसलं नाही आहे म्हणून. तर इथं आता बघू शकता, हे बघा आता देवाला नैवेद्य वगैरे मी इथं दाखवून घेतलेलं आहे. तर आता गुरुवार सोडायचा म्हटलं, आता झाले सगळं दिवसभराचं पूर्ण उपवास वगैरे आपल्या इकडं तिकडं. तर बघा छान मस्त असं मग सगळं झालं यथासांग पूजा वगैरे. आणि इथं बसलो मग सगळेजण मस्त असं जेवण करायला. मामांचं तर मगाशीच झालं होतं, आरवदादाचं पण मगाशीच झालं, मी आवरून घेत होते, त्याच्यामुळे किचनमध्ये असल्यामुळे त्याचं काय मला शूट घेता नाही आलं. तर या मग सगळेजण मस्त असं जेवायला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.